नमस्कार मित्रांनो, दोन दिवसापूर्वी जो काही मी व्हिडिओ केला होता की माननीय अजितदादा पवारांच्या निधनानंतर जी राजकीय पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी भरून काढली ती सुनेत्रा पवार वहिनीने. आता ही पोकळीचा मी राजकीय संदर्भ किंवा ऐतिहासिक संदर्भ जोडण्याचा प्रयत्न केला होता तो खंडेराव म्हणजे मराठा तरुण तुर्क सरदार खंडेराव होळकर म्हणजे सुभेदार मल्हारराव होळकरांचा पुत्र आणि त्यांच्या कुंभेरीच्या युद्धातील शहीद होण्यानंतर त्यांची पत्नी अहिल्याबाई होळकरांनी जो काही राजकारणात प्रवेश प्रवेश केला आणि राजकारणात प्रवेश करून जी सत्ता हातात घेतली, सत्ता घेऊन त्या सत्ताला आणि त्या सत्तेला आणि त्या आपल्या राजकीय पदाला आध्यात्मिक अधिष्ठान देण्यापर्यंत त्यांची मजल गेली. हा नंतरचा भाग आहे, पण मला वाटते त्या दिवशी मी फक्त अहिल्याबाई होळकरांचा राजकारणातील प्रवेश एवढ्यापुरतंच बोललो होतो. परंतु ज्यावेळेस हा व्हिडिओ अनेकांनी ऐकला बहुतेक आणि त्यानंतर त्या माझ्या व्हिडिओचा संदर्भ सुषमाताई अंधारेंनी सुद्धा घेतला, त्यानंतर मला वाटते अनेकांनी मला सुद्धा फोन केले लोकांनी की बा यार हे एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही मांडली. बघा, अहिल्याबाई होळकरांचा राजकारणातील प्रवेश हा एक तत्कालीन हा त्या काळातील अतिशय महत्त्वाचं पाऊल होतं. खंडेरावांच्या निधनाबरोबर जी परिस्थिती निर्माण झाली होती की त्या परिस्थितीमध्ये का तत्कालीन सामाजिक चालीरीती किंवा रूढी परंपरा होत्या यानुसार अहिल्याबाई होळकरांनी खंडेरावांसोबत शहीद होणं हा सामाजिक रीतीचा भाग होता. सामाजिक रीतीचा भाग असताना खंडेरावांच्या इतर स्त्रिया खंडेरावांसोबत शहीद सॉरी सती गेल्या, परंतु अहिल्याबाई होळकरांनी मात्र शहीद होण्यास होणाऱ्या आपल्या पतीबरोबर सती जाणं टाळलं. आता हे का टाळलं हा पहिल्यांदाच अहिल्याबाई होळकरांचा तत्कालीन सामाजिक प्रथांच्या विरोधात किंवा समाज आणि धर्म याच्या विरोधात तो विद्रोह होता.
केवळ विद्रोहच नाही तर तो एक प्रकारचा सामाजिक बंड होता. हे बंड का केलं याचा जर विचार केला तर त्या वेळच्या परिस्थितीमध्ये असल्याचं लक्षात येतं. अनेक इतिहासकार त्या मलचे सासरे सुभेदार मल्हारराव होळकरांना किंवा त्यांच्या विनवणीला त्याचं महत्त्व देतात किंवा त्याचं श्रेय देतात की अहिल्याबाई होळकरांनी जो सती न जाण्याचा जो काही निर्णय घेतला तो मल्हारराव होळकरांच्या विनवणीला आणि त्यांची जी काही अवस्था होती त्या अवस्थेला पाहून त्यांनी सती न जाण्याचा निर्णय घेतला असं म्हटलं जातं. हे जरी सत्य असलं तरी त्यापेक्षा इतर सुद्धा कारणं होती. आता ही इतर कारणं कोणती याचा जर विचार केला तर एक लक्षात घ्या की जे होळकरांचं संस्थान जे माळव्यामध्ये उदयास आलं होतं आणि संपूर्ण दबदबा या भारतामध्ये निर्माण झाला होता तो सुभेदार मल्हारराव होळकरांच्या कर्तबगारीचा आणि तलवारींचा होता. याशिवाय त्यांचे पती म्हणजे अहिल्याबाई होळकरांचे पती खंडेराव होळकर यांनी सुद्धा आपल्या पित्याला म्हणजे सुभेदार मल्हारराव होळकरांना तेवढ्याच प्रकारची साथ दिलेली होती. आणि या दोन्ही पितापुत्रांच्या कर्तबगारीतून हे होळकर संस्थान नावारूपास आलेलं होतं. आणि कुठल्या पित्याचं जे काही कर्तृत्व असतं ते आशास्थान आपला मुलगा असतो. आणि ऐन तारुण्यामध्ये जर त्याचा मुलगा जर शहीद होत असेल आणि एवढ्या मोठ्या साम्राज्याचा वारस जर गायब होत असेल तर मला वाटते की त्या पित्याच्या जीवनातील दुःख एवढं दुसरं दुःख नाही. बघा, वडिलांनी मुलाच्या खांद्यावर जाणं ते काय म्हणताय त्याला काय म्हणतात त्याला खांद्यावर त्याची जी शिडी नेणं हा एक आहे रूढी परंपराचं किंवा एक एक चांगला आहे. परंतु जेव्हा आपला तरुण मुलगा त्याचे अंतिम संस्कार करण्याची गरज किंवा परिस्थिती वडिलांवर येतो, त्या वडिलांच्या जीवनातली सर्वात मोठा दुःखाचा प्रसंग असतो. अशा दुःखाच्या डोंगरामध्ये किंवा दुःखाच्या खाईमध्ये पडलेला आपला कर्तबगार सासरा पुढं त्या राज्याचं काय करायचं या चिंतेमध्ये असताना एवढा मोठ्या कर्तबगारीचा कळस रचला गेला असताना एवढं मोठं होळकर संस्थान कसं काय सांभाळायचं त्याने? आणि म्हणून त्या सासऱ्यांना एक आधार देणे, आपला जो बाल अस बालक स्वरूपामध्ये असलेला जो काही मालेराव नावाचा होळकरशाहीचा वंशज याला घडवणे, म्हणजे मालेरावांच्या माध्यमातून होळकरशाहीचा कर्तबगार वारस घडवणे. दुसरी गोष्ट की खंडेरावांनी जे काही विकसित होळकरशाहीचं स्वरूप जे पाहिलं होतं त्याचा वारसा चालवणे. होळकरशाहीमध्ये खंडेरावांच्या जाण्यामुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढणे आणि होळकर संस्थानाला सुस्थितीमध्ये चालवणे, या प्रमुख कारणांसाठी अहिल्याबाई होळकरांनी त्या काळात सती जाण्या न जाण्याचा निर्णय घेतला होता. सती न गेल्या, आता हे सहज शक्य नव्हतं, कारण त्यावेळच्या धर्माचे ठेकेदार असेल, त्यावेळेचे जे काही सामाजिक रूढी प्रथा परंपरांचे ठेकेदार असेल, यांनी कडाडून विरोध केला. पण तो तो विरोध पत्करून एवढा मोठा जो निर्णय घेतला, मला असं वाटते जागतिक इतिहासामधला महिलांच्या पुरोगामित्वाचा, त्यांच्या जीवनमानाला कलाटणी देणारा, त्यांच्या जीवनामध्ये एक प्रगतीचं पाऊल किंवा एक स्वातंत्र्याचा एक मार्ग निर्माण करणारा हा निर्णय होता. आता एवढी मोठी जी काही क्रांतिकारी जी घटना अहिल्याबाई होळकरांनी या जगाच्या पाठीवर जी घडवून आणली, त्याला तेवढाच पाठिंबा सुभेदार मल्हारराव होळकरांचा होता. बघा, आजच्या काळामध्ये सुद्धा सुनेच्या हातामध्ये घराच्या चाव्या न देणारे सासरे आणि तत्कालीन काळामध्ये ज्या काळामध्ये स्त्रियांना उंबरठा सुद्धा ओलांडता येत नव्हता, त्यावेळेस राज्याचीच सूत्र सुनेच्या हातात देणारा पुरोगामी विचाराचा माणूस सुभेदार मल्हारराव होळकर एका ठिकाणी. म्हणजे मला सांगायचं आहे की जेवढी स्त्री ही कर्तृत्ववान पाहिजे, तिला प्रोत्साहन देणारा सुद्धा एक पुरुष पाहिजे असतो. जोपर्यंत खंडेराव जिवंत होते तोपर्यंत अहिल्याबाईंचं जे काही जीवन चाललं होतं ते खंडेरावांच्या सहकार्याने चाललं होतं. जे काही शिक्षण घेतलं होतं, राजकारणाचं शिक्षण, युद्धाचं युद्धकौशल्याचं शिक्ष शिक्षण, तलवार चालवण्याचं शिक्षण, इव्हन प्रशासनातील जे काही जबाबदाऱ्या त्या प्रशासनातील जबाबदाऱ्यासुद्धा त्यांनी सांभाळलेल्या आहेत. इथपर्यंत काही जे काही खंडेरावांचा आदेश होता विठ्ठलाच्या म्हणजे रुक्मिणीला पाय का म्हणते पैजन चढ घालण्याचा, तो सुद्धा अहिल्याबाई होळकरांनी खंडेरावांचा आदेश पालन केला. ह्या ऐतिहासिक पुरावे आहेत आपल्याकडे. म्हणजे खंडेरावां म्हणजे अहिल्याबाई होळकरांना जे काही एवढी मोठी जे काही कणखर बनवण्यामध्ये जो काही वाटा होता, जेवढा गौतमाबाईंचा होता, जेवढा सुभेदार खंडेराव होळकरांचा होता, तेवढाच मल्हारराव होळकरांचा सुद्धा. म्हणजे स्त्रियांच्या पुरोगामित्वाचं जतन करणारा आणि त्याला राजकीय वारसा देणारा, त्याला एक राजकीय परिस्थिती निर्माण करणारा जर एक राजघराणा असेल तर होळकर घराणा म्हणून त्यांचं नाव लौकिक सांगावं लागतं. म्हणजे खऱ्या अर्थानं स्त्री पुरुष समानतेचं वारं जर कुठल्या राजकीय घराण्यामध्ये जर दिसत असेल तर होळकरशाहीचं नाव घ्यावं लागतं किंवा होळकर घराण्याचं नाव घ्यावं लागतं. आता हे होळकर घराण्यांचं जे आहे पुरोगामित्व इथपरच थांबत नाही, तर पुढे चालून सुद्धा त्या होळकरांचे पुरोगामित्वाचे आणि एकूण दाखले आपल्याला वारंवार ऐकायला भेटतात, वाचायला भेटतात. आता ही दाखले अभ्यासात असताना आपण अहिल्याबाई होळकरांचं जे कर्तृत्व आहे, म्हणजे मी हे आज का सांगतोय, कारण मला अनेकांचे जे काही फोन आले की बा सुनेत्रा वहिनींना सुद्धा अहिल्याबाई होळकरांच्या मार्गावर चालता येऊ शकतं किंवा ती परिस्थिती सुनेत्रा वहिनींना अहिल्याबाई होळकर बनण्याचा एक सुतोवाच करू शकतो, अशा प्रकारचे लोकांचे हे होते. बरोबर आहे, मी काय म्हणतो सुनेत्रा वहिनींनाच किंवा सुनेत्रा ताई पवारांनाच हे शक्य असं नाही, तर अहिल्याबाई होळकरांचं चरित्र, कर्तृत्व आणि एकूणच कार्य केवळ महाराष्ट्रातीलच नाही, केवळ केवळ मराठीच नाही, केवळ भारतीयच नाही, तर जगातील प्रत्येक स्त्रीला सर्व अंगानी, प्रत्येक अंगाने प्रेरणा देणारं आणि तिचं स्त्रीत्व, तिची स्त्रीत्वाची ताकद, स्त्रीत्वाच्या कर्तृत्वाच्या वलय निर्माण करणारं आणि त्यासाठी सातत्यानं प्रेरणा देणारं ते व्यक्तित्व आहे.
असं कुठलंच अंग नाही की ज्यामध्ये अहिल्याबाई होळकरांचं कर्तृत्व स्त्रीला प्रेरणा देऊ शकत नाही. मग धार्मिक असो, सामाजिक असो, राजकीय असो की एक स्त्री म्हणून असो किंवा एक माता म्हणून असो, एक सून म्हणून असो किंवा एखाद्याची मुलगी म्हणून असो किंवा एक सैनिक म्हणून सुद्धा असो, एक राज्यकर्ती म्हणून असो, एक काय म्हणता येईल, सून आणि सासूचं नातं कसं असावं, त्यांच्यामधला विश्वास कसा असावा, सून आणि सासरे यांचा कसा प्रकारचा आदरातिथ्य आणि एकूण कशा प्रकारचा एक पितृतुल्य आणि मातृत्व सुद्धा कसं जपलं पाहिजे. म्हणजे सासऱ्यांशी जशा प्रकारे सून म्हणून वागत आहोत आपण, त्याचप्रमाणे पित्यासारखं मानणं, सासऱ्यांना पित्यासारखं मार्गदर्शक मानणं, एक पतिधर्म निभावणं, पत्नी धर्म निभावणं, एक आपल्या मुलामधून एक कर्तव्यवार वारसा घडवण्याचा प्रयत्न करणं, एवढंच नाही तर या ज्या राज्यातील प्रत्येक जीव म्हणजे केवळ माणूसच नाही बरं, प्रत्येक प्रजा, प्रत्येक जीव सुखी जगला पाहिजे, त्याच्या प्रत्येक समस्या सोडवल्या पाहिजे आणि त्यासाठीच राज्याची सत्ता राज्याने राज्याकडे घेतली पाहिजे, आपल्याकडे घेतली पाहिजे आणि त्या कर्तव्याला जागलं पाहिजे. अशा प्रकारचा संदेश, आदर्श आपल्या अठ्ठावीस वर्षाच्या राज्यकारभारामधून घालून देणारी जगातील एकमेव राणी जर असेल तर महाराणी अहिल्याबाई होळकर आहेत. त्यांना पुण्यश्लोक म्हणतात, लोकमाता म्हणतात, एकूण अनेक उपाध्यांनी, माहेश्वर की महाश्वेता म्हणतात, अनेकांनी ह्या उपाध्या दिलेल्या आहेत. आणि मला असं वाटते की जो जो त्या चरित्राला ओळखेल त्यांना उपाधी देण्याशिवाय दुसरं मला असं वाटते आपल्या आचरणात आणण्यासाठी सुद्धा ते प्रेरणा देत असतात. एकूण अहिल्याबाई होळकरांचं जर कर्तृत्व पाहिलं, राज्यकर्त्यांना मार्गदर्शक आहे, मग सुनेत्राताई पवारांना जर ते मार्गदर्शक असेल तर प्रत्येक स्त्रीला सुद्धा मार्गदर्शक आहे. कारण राजकीय सत्ता उपभोगत असताना स्वतःच्या मुलांचा, स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता स्वतःचा स्वार्थाचा त्याग करून त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या खुर्चीला, आपल्या राजकीय सत्तेला आध्यात्मिक अधिष्ठान देऊन मी या राज्याची पालक आहे. प्रत्येक नागरिक माझ्यासाठी मुलाप्रमाणे आहे, त्यामुळे त्याचा प्रत्येकाचा सांभाळ करणे, प्रत्येकाला न्याय देणे, प्रत्येकाच्या आशा अपेक्षा पूर्ण करणे हे माझं परम कर्तव्य आहे. हे अहिल्या राजमाता अहिल्याबाई होळकरांनी आपल्या कर्मातून प्रत्येक राजकीय स्त्रीसमोर आदर्श निर्माण केलेला आहे. म्हणजे स्त्रियांनी जर राजकारणात यायचं असेल तर सत्तेचा वापर कशा प्रकारे करायचा? सत्ता ही सार्वत्रिक असून सार्वजनिक हितासाठी आहे, ती फक्त माझ्या हातातून वापरली जात आहे आणि ती जनतेच्या कल्याणासाठीच आहेत. आणि म्हणून जनकल्याण हा माझं परम कर्तव्य आहे. अशा प्रकारचा भाव, अशा प्रकारची प्रेरणा राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या कर्मातून, चित्रातून आणि चरित्रातून आपल्याला आणि प्रत्येक भारतीय नागरिकाला आणि प्रत्येक भारतीय नाग महिलेला, मग ती राजकारणातील असेल किंवा नसेल, पण एक स्त्री म्हणून सुद्धा प्रेरणादायी आहे. आणि म्हणून या प्रसंगाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेल की जगाच्या पाठीवर जिची तुलनाच होऊ शकत नाही, धार्मिक अंगाने नाही, आध्यात्मिक अंगाने नाही, एक राणी म्हणून म्हणून नाही किंवा एक स्त्री म्हणून नाही, जिची तुलनाच होऊ शकत नाही अशी स्त्री जर या भारतभूमीमध्ये घडली असेल, काश्मीर ते कन्याकुमारी, कच्छ गुजरात ते बंगालचा संपूर्ण भारत आहे, या संपूर्ण भारतामध्ये जिच्या कर्माच्या खुणा दिसतात. धर्मनिरपेक्षतेचे तत्व काय असते हे अहिल्याबाई होळकरांनी आपल्या राज्यामध्ये पहिल्यांदा राबवलेले आहे. एका विशिष्ट धर्मासाठी जगणं शक्य आहे हो, पण जेव्हा प्रत्येक धर्माच्या लोकांना आपापल्या धर्मानुसार जगण्याचा अधिकार आहे आणि तेवढ्याच प्रकारचं समान स्थान आणि समान दर्जा राज्याच्या समोर प्रत्येक धर्माचा आहे आणि प्रत्येक धर्माच्या नागरिकाचा आहे, अशा प्रकारचा भाव ठेवून प्रत्येकाशी वागणे, प्रत्येक धर्माला तशाच प्रकारचा सन्मान देणे, प्रत्येक धर्माच्या रीतिरिवाजांचा आणि प्रत्येक श्रद्धास्थानाचा समानतेच्या आधारावर सन्मान करणे, हा जो भाव आहे अहिल्याबाई होळकरांचा भाव प्रत्येक भारतीय नागरिकाने जर अंगीकारला तर मला वाटते की धर्मनिरपेक्षतेचं तत्व भारतामध्ये स्वीकारलेलं आहे, त्या भारत धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचा खऱ्या अर्थाने अंमलबजावणी या भारतामध्ये झाल्याशिवाय राहणार. होळकर संस्थान मला वाटते त्या दिवशी सांगितले की सर्वात समृद्ध संस्थान होतं. सर्वात समृद्ध संस्थान असताना लोककल्याणकारी कार्य जर केले असेल तर ते लोककल्याणकारी कार्य होळकर संस्थानानेच केलेले आहे. त्यामध्ये अहिल्याबाई होळकरांच्या, राजमाता अहिल्याबाई होळकरांच्याच कार्यकाळामध्ये सर्वाधिक झालेले आहे. त्यांनी केलेले जे काही कार्य आहे ते केवळ एका विशिष्ट धर्माच्या अंगाने केले आहे असं म्हणता येणार नाही, कारण प्रत्येक धर्माला त्यांनी स्थान दिलं आहे. पण मात्र त्यांच्या कर्माचा किंवा प्रत्येक योजनेचा किंवा प्रत्येक कामाचा उद्देश हा माणूस सुखी झाला पाहिजे हा होता. म्हणजेच मानव कल्याण हाच त्यांच्या कर्माचा केंद्रबिंदू होता. म्हणजे मानवी कल्याणासाठी सत्ता या अंगाने त्यांनी वापर केला आणि मानवी अंग अंगाने किंवा मानवी कल्याणाच्याच अंगाने सत्तेचा वापर केला पाहिजे ही प्रेरणा कुठून? अहिल्याबाई होळकरांच्या. हे जेव्हा आम्ही घेऊ तेव्हा खऱ्या अर्थाने अहिल्याबाई होळकरांच्या पुण्यश्लोक पदापर्यंत आपण सुद्धा पोहोचू शकतो. जरी तेवढं सहज शक्य नाही हो, तेवढा मोठा त्याग करून जे काही एक आध्यात्मिक अधिष्ठान देऊन जे काही राजमाता अहिल्याबाई होळकर ज्या घडल्या होत्या, त्यांच्या जीवनामध्ये जे काही आलेले प्रसंग आहेत, त्यांनी जो पाहिलेली समृद्धी आहे, समृद्धी म्हणजे समृद्धीनंतर जे काही विरक्त भाव जो त्यांच्यामध्ये आलेला होता तो विरक्त भाव त्यांच्यामध्ये बघा, आमच्याकडे काय होतं की सत्ता आल्यावर आम्ही खुर्च्या खुर्चींचा येतो, पण खुर्चीपेक्षा आपल्या घोंगड्यावर बसून राज्यकारभार करणारी ही जी काही प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती जर आदर्श राजामध्ये असतात आणि तर आदर्श राजा जर बनायचं असेल, आदर्श राजी राणी जर बनायचं असेल, लोककल्याणकारी राणी बनायचं असेल, लोककल्याणकारी सत्ताधारी बनायचं असेल तर मला असं वाटते राजमाता अहिल्याबाई होळकरांना आपल्याला समजून घेण्याशिवाय पर्याय नाही.
आज जी काही महाराष्ट्र ज्या याच्यातून विचार करतो आहे, ज्या अंगाने त्याकडे माझ्या त्या कालच्या पोस्टकडे पाहिलं जात आहे, नक्कीच मी काय म्हणतो केवळ त्या घटनेशीच नाही तर प्रत्येक राजकीय स्त्रीने सुद्धा राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या चरित्राचा अभ्यास केलाच पाहिजे. हंड्रेड पर्सेंट अहिल्याबाई होळकर जरी अनुसरता नाही आल्या तरी जेवढं काही आपल्याने होत असेल तेवढं करण्याचा प्रयत्न करणं हे प्रत्येक राजकीय नेतृत्वाचं एक ध्येय असलं पाहिजे. त्या अंगाने तशा प्रकारची वाटचाल केली पाहिजे आणि अशा प्रकारची वाटचाल करणाऱ्या स्त्रिया आज आमच्या भारतीय राजकारणामध्ये येत आहेत, येऊ शकतात, हा आशावाद आम्ही ठेवू शकतो. आणि त्यासाठी राजमाता अहिल्याबाई होळकरांचं चरित्र, व्यक्तित्व आणि कर्तृत्व प्रत्येक स्त्रीने समजून घेणं आवश्यक आहे. कारण कुठल्याही व्यक्तीच्या मार्गावर मार्गक्रमण करत असताना त्या व्यक्तीचा मार्ग समजला पाहिजे आणि मार्ग जर समजून घ्यायचा असेल तर त्यांच्या चरित्र वाचनातूनच होऊ शकतो. आणि चरित्र वाचनातून जे काही मार्ग आम्हाला सुचतील तो मार्ग मात्र खरंच मानव कल्याणाचा असेल, स्वकल्याणाचा असेल, राज्याच्या कल्याणाचा सुद्धा असेल, आपल्या राजकीय सत्तेला आध्यात्मिक अधिष्ठान देण्याचा असेल. मी धार्मिक नाही म्हटलं बरं, आध्यात्मिक, आध्यात्मिक आणि अधिष्ठान. कारण अहिल्याबाई होळकरांना कुठल्याही धर्माचा आधार होता असं म्हणता येणार नाही. मात्र त्या धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी स्वतःच्या कर्माला आध्यात्मिक अधिष्ठान दिलेलं होतं. त्यांनी आपल्या सत्तेला जे काही ईश्वराची साक्षी दिली होती, मला जे काही मिळालं ते ईश्वराच्या साक्षीतून केलं आहे केलं आहे की मला जे त्यांनी जे दिलं आहे ते मला इथं करणं करण्यासाठी दिलेलं आहे. तो ना माझा आहे ना कोणाचा आहे. मात्र माझ्या हातातून जेवढं जम जेवढं काही जमेल तेवढंच लोककल्याण, समाज कल्याण साधायचं आहे. म्हणजे विश्वस्त या रूपाने सत्तेचा वापर ही जर कन्सेप्ट जर समजून घ्यायची असेल तर राजमाता अहिल्याबाई होळकरांकडून समजून घेता येतं. विश्वस्ताची संकल्पना ही असतं की जे काही माझ्याकडे आहे ते माझं नाही आहे, मात्र माझ्या हातातून जे वापरलं जाणार आहे ते मात्र ह्या सर्वांसाठी वापरलं जाणार आहे आणि ते वापरणे हे माझं परम कर्तव्य आहे. अशा प्रकारचा भाव ठेवून जे प्रत्येक कार्य करणे यालाच विश्वस्ताची संकल्पना म्हणतात. ही विश्वस्ताची संकल्पना या जगाच्या पाठीवर जर कोणी राबवली असेल, सत्तेला आध्यात्मिक आध्यात्मिक अधिष्ठान देण्याची जर प्रयत्न कोणी केला असेल तर राजमाता अहिल्याबाई होळकरांनी केलेला आहे. आणि म्हणून असा अहिल्याबाई घडवणारा सु सुभेदार मल्हारराव होळकर आणि त्यासोबतच त्यांच्या जीवनामध्ये असलेला खंडेराव होळकर सुद्धा कर्म, नेतृत्व, कर्तृत्व आणि युद्धातील तत्परता सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून सर्वांना शुभेच्छा. शुभरात्री.